नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. पाठीमागे आपण गावठी थाळी बघितलेली आहे. गावठी थाळी म्हटलं की अगदी गावरान पद्धतीने साधी सोपी आणि खायला एकदम रुचकर अशी थाळी आपण इथे बनवत असतो. तर आजची आपली दुसरी थाळी कशी बन बनवली जाणार आहे हे आज आपण इथे बघणार आहे. अगदी गावठी थाळी म्हटलं की गावरान पद्धतीने किंवा महाराष्ट्रामध्ये अनेक भागामध्ये प्रत्येकाच्या वेगवेगळ्या पद्धती बनवण्याच्या असतात आणि एकदम साधी पण खायला एकदम रुचकर असते. अशीच आजची थाळी आपली इथे बनवून घेणार आहे. तर आजच्या थाळीमध्ये आपण चवळीची हिरवी पालेभाजी आणि पिठलं बनवून घेणार आहे. तर चला कोणताही वेळ न घेता रेसिपीकडे वळूया. तर इथे चवळीची हिरवी पालेभाज्या बनवण्यासाठी मी व्यवस्थित भाजी खुडून धुवून निथळून घेतलेली आहे. त्यानंतर ना कढईमध्ये आपल्याला दोन पळी तेल घालायचं, अर्धा पळी अर्धा चमचा जिरे घालून घेतलेले, हिरवी मिरची आणि ठेचलेला लसूण मात्र आपण जेव्हा चवळीची हिरवी पालेभाज्या बनवतो तेव्हा लसूण ठेचलेला यामध्ये भरपूर घालायचा, त्यामुळे भाजीची चव जी असते ती डब्बल वाढते. इथे एक वाटी कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि कांदासुद्धा आपल्याला यामध्ये घालून हलकासा कांदा आपल्याला इथे शिजून घ्यायचा. कांदा जास्त लाल करायचा नाही, पण तो शिजला जाईल याची मात्र काळजी नक्की घ्यायची. त्यानंतर ना इथे एक टोमॅटोसुद्धा मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा तेलामध्ये घालून दोन मिनटं तेलामध्ये शिजून घ्यायचा आणि त्यानंतर ना त्यामध्ये हिंग आपल्याला थोडासा घालायचा आहे आणि अर्धा चमचा आपल्याला लाल मिरची पावडर यामध्ये घालून घ्यायची. व्यवस्थित आपल्याला मसाला हलवून घ्यायचा आणि त्यानंतर ना आपल्याला यामध्ये चवळीची भाजी आपल्याला इथे घालून घ्यायची. आता चवळीच्या भाजीला काही काही भागामध्ये तांदुळाची भाजीसुद्धा म्हटले जातात. तांदुळाची भाजी तर गावाकडे म्हणजे सगळ्यांनाच माहिती असते ती कशी असते, तर आणि शहरामध्ये हिला चवळीची भाजी म्हटले जाते. तर भाजी आपण इथे घालून घेतली की व्यवस्थित खालीवर करून आपल्याला मिक्स करून घ्यायची. आता इथे गॅस मात्र आपल्याला मोठा ठेवायचा, कारण घ्या त्यामुळे काय होतं भाजी पटकन आकसली जाते आणि लगेच तिची साईज जी असते ना ती पूर्ण कमी होऊन जाते. तर इथे तुम्ही बघू शकताय भाजी आपण हलवून घेतलेली आणि त्यानंतर ना त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ आपल्याला इथे घालून घ्यायचं आहे. इथे जर तुम्हाला भाजीचा कलर पूर्ण हिरवागार पाहिजे नसेल तर भाजी शिजवताना झाकण अजिबात ठेवायचं नाही आणि तशीच शिजवून द्यायची. त्यामुळे काय होतं भाजीचा कलर जो असतो तो बदलत नाही. पण झाकण ठेवून वाफेवरती भाजी शिजवली की त्यामधलं जीवनसत्व जे असतं ते वाफेवाट बाहेर निघून जात नाही आणि आतल्या आतच ते भाजीमध्ये राहतात. तर इथे तुम्ही बघू शकता पाच सहा मिनटं मी इथे झाकण ठेवलं होतं आणि त्यानंतर भाजी व्यवस्थित शिजली गेलेली. भाजी जास्त ही कोरडी करायची नाही किंवा जास्तही पाणी ठेवायचं नाही, थोडीशी भाजी आपण आणखी सुकी करून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता चवळीची भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर ना आपण इथे पिठलं बनवून घेणार आहे. तर भाकरीबरोबर सुद्धा खाता येईल आणि भाताबरोबर सुद्धा आपल्याला हे पिठलं खाता येईल, इथपर्यंत आपण हे पातळ करणार आहे. तर इथे एक वाटी मी बेसन पीठ घेतलेले, पाणी घालून एका पातेल्यामध्ये आपल्याला हे हाताने चांगलं खलून घ्यायचं, म्हणजे ज्या गुठळ्या वगैरे असतात त्यासुद्धा मोडल्या जातात आणि पीठ आपली बाकीची तयारी होईपर्यंत पीठ चांगलं भिजलं जातं. पीठ आपण इथे खलून घेतलेले. त्यानंतर ना कढईमध्ये आपल्याला दोन पळी तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे आणि मोहरी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची. शक्यतो जेव्हा आपण पिठलं बनवतो तेव्हा जिरी मोहरी आणि हिरवी मिरची आणि लसणाची फोडणी, त्याचबरोबर कढीपत्ता आणि हिंग हे आवर्जून पिठल्यामध्ये घालायचं. त्यामुळे काय होतं, ह्याच फोडणीने पिठल्याची चव जी असते ती डब्बल वाढते. हिरवी मिरची आणि ठेचलेला लसूण मी यामध्ये घातलेला आहे. थोडासा आपल्याला हलकासा दोन मिनिटभर परतून द्यायचा, बारीक गॅसवरती परतायचा म्हणजे तो व्यवस्थित परतला जातो. त्यानंतर ना एक वाटीभर मी इथे कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि कढीपत्ता मी कांद्याबरोबर घालून घेतलेला आहे. पिठलं बनवताना शक्यतो कांदा जितका बारीक चिरता येईल तितका तो बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे खाताना तो असा आपल्या दाताखाली येत नाही किंवा पिठल्यामध्ये तो एकसंघ असा मिसळला जातो. तर कांदा आपल्याला इथे चांगला परतून घ्यायचा लालसर होईपर्यंत. तर तुम्ही इथे बघू शकता कांदा चांगला परतला गेलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये हिंग आपल्याला घालून घ्यायचा आहे. अर्धा चमचा आपल्याला यामध्ये हळद घालून घ्यायची. पिठलं बनवताना आपल्याला बाकीचे कोणते मसाले लागत नाही, तर इथे फक्त लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठे ठेचासुद्धा तुम्ही इथे करून घालू शकता, पण मी इथे हिरव्या मिरच्या अशा चिरून घातलेल्या आहे. त्यानंतर आपल्याला कोथिंबीर बारीक चिरलेली यामध्ये घालून घ्यायची आणि व्यवस्थित आपल्याला हलवून खलून घेतलेलं बेसन पीठ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. आता इथे तुम्हाला ते किती पातळ बनवायचं किंवा किती घट्ट बनवायचं त्यानुसार तुम्ही इथे पाणी मात्र कमी जास्त करू शकता. घट्ट बनवायचं असेल तर पाणी तुम्ही कमी वापरा किंवा तुम्हाला भाताबरोबर सुद्धा ते खायला पाहिजे तर इथे पाण्याचं प्रमाण जरासा वाढू शकता. तर इथे तुम्हाला आता जरी ते पातळ वाटत असलं तरी शिजल्यावर ते घट्ट होणार आहे. चवीप्रमाणे आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायचं आणि व्यवस्थित पिठलं आपल्याला इथे हलवून घ्यायचं. पिठल्याला एक उकळी येईपर्यंत गॅस आपण इथे मोठाच ठेवणार आहे, पण आदनमधनं पिठलं हे हलवत राहायचं जेणेकरून त्याच्या आतमध्ये पिठाच्या गुठळ्या होणार नाही. तर इथे तुम्ही बघू शकताय साधारणतः पाच सहा मिनिटानंतर चांगली उकळी आलेली आहे आणि पिठलं एकदम घट्ट दिसते तुम्हाला आता.
त्यानंतर आपल्याला यामध्ये एक पळीभर कच्चं तेल वरनं घालायचं. वरनं कच्चं तेल काय घालायचं तर पिठलं चांगलं शिजलं जातं. दुसरी गोष्ट म्हणजे पिठल्याची जी चव असते ती पिठळ अजिबात लागत नाही, खायला एकदम छान रुचकर लागतं. जेव्हा कधी तुम्ही पिठलं बनवणार असाल तेव्हा या पद्धतीने वरनं थोडंसं तेल घालून घ्यायचं. मग पिठलं हलवून झाकण ठेवून आपल्याला दोन तीन मिनटं वाफेवरती पिठलं चांगलं शिजवून घ्यायचं. तर इथे दोन तीन मिनटं झाल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता जास्त पातळ नाही, जास्त घट्टही नाही, एकदम मीडियम असं आपलं पिठलं बनवून तयार झालेलं आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून पिठलं व्यवस्थित हलवून घ्यायचं. तर इथे झालं आपलं भाकरीबरोबर आणि भाताबरोबर खाण्यासाठी पातळ पिठलं बनवून तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण इथे पिठलं बनवून घेतलेले आहे, भात लावून घेणार आहे. तर साधंसं आपण नेहमीचं जो तांदूळ घेतो तोच आपला ज्या घरात असेल तोच आपला तांदूळ घेऊन स्वच्छ धुवून त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि कुकरला भात लावून द्यायचा. दोन तीन शिट्ट्यामध्ये भात आरामात तयार शिजून मोकळा फडफडीत होतो. तर इथे तुम्हाला कुकरला लावायचा नसेल तर तुम्ही हा भात पातेल्यातसुद्धा लावू शकता. पातेल्यात भात लावताना मात्र पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं आणि कुकरला लावत असेल तर पाण्याचं प्रमाण कमी ठेवायचं. त्यानंतर आपण इथे भाकरी बाजरीची थापून घेणार आहे. बाजरीचं पीठ चांगलं मळून घ्यायचं आणि शक्यतो बाजरीची भाकर ही पातळ थापून घ्यायची, म्हणजे ती चांगली कडक आणि कुरकुरीत लागते. तर इथे आपण तवा गरम झाला, भाकरी घालून घ्यायची, पाणी लावून घ्यायचं आणि पाणी सु थोडंसं हलकंसं सुकलं की मग भाकरी आपल्याला उलटी करायची. जास्त भाकरी उलट वल्ली असताना उलटी जर केली तर ती तव्याला चिटकून राहते आणि दोन्ही साईडने चांगली तव्यावरती आपल्याला ही भाकरी खरपूस अशी भाजून घ्यायची. आता तुम्ही ही गॅसवरती सुद्धा भाजू शकता, डायरेक्ट गॅसवरती भाजू शकता या पद्धतीने, पण मी इथे तव्यातच भाजून घेते. तर इथे झाली आपली बाजरीची भाकरी बनवून तयार. आता यानंतर वळूया आपल्या थाळीकडे. नेहमीप्रमाणे आपली रोजच्या जेवणातली ही गावठी थाळी अगदी साधी सोपी, खायला एकदम रुचकर आणि पटकनी होणारे, सगळ्यांना आवडेल अशी आपण इथे गावठी थाळी बनवून घेतलेली आहे. परत एकदा पुढच्या आठवड्यामध्ये अशीच आपण एक नवीन गावठी थाळी घेऊन भेटणार आहे. तोपर्यंत तुम्हाला ही थाळी कशी वाटली हे कमेंट करून मात्र नक्की सांगा आणि जर ती तुम्हाला आवडली असेल तर लाईक मात्र नक्की करा. फोडून घेतलेला आहे, हाताने फोडून घेतलेला कांदा आहे आणि पापड मी इथे भाजून घेतलेला आहे. घरी बनवलेलं आपलं लोणचं आणि मस्त असा बाजरीची भाकरी, पिठलं आणि भाजी अशा पद्धतीने साधी सोपी पटकनी होणारी आणि घरात असलेल्या साहित्यामध्येच ही थाळी आपण इथे बनवून घेतलेली. परत एकदा अशाच थाळीबरोबर भेटूया. तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी घेत राहा.